अजित भाऊ गव्हाणे ते मला एक वर्ष सिनियर होते, परंतु आज जर पाहिलं तर त्यांची उंची एवढी आहे की पूर्ण महाराष्ट्रात सोडून द्या, पूर्ण भारतामध्ये त्यांचं नाव झालेलं आहे. त्यांनी ज्या पद्धतीने त्यांचा राजकीय प्रवास चालू केला तो थक्क करणार आहे. त्यांचा विशेषतः त्यांची एकही निवडणूक हरलेली नाही. नगरसेवकापासून 5 ते 6 वेळेस नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्षपद, तसेच आता पिंपरी चिंचवड चे अध्यक्षपद, तसेच आता जे आमदारकीची जे येऊ घातलेली निवडणूक आहे त्यांनी त्यात उभे राहत आहेत. त्यांना आमच्या पूर्ण शाळेतर्फे, आमच्या बॅचतर्फे खूप सारे धन्यवाद आहेत, आभार आहेत व आमच्या अख्खी शाळा त्यांच्या मागे ठामपणे उभी आहे व ह्या वर्षी ते 100% निवडणूक जिंकून येतील हा विश्वास आहे.
पण आमच्याच जर शाळेचा विद्यार्थी जर राजकारण क्षेत्रात एक करिअर बनवतो तर डेफिनेटली आमची शाळा आणि शाळेचे सगळे विद्यार्थी त्याच्या पाठीमागे कायम उभे असणार. It's a proud feeling for
आज जो मनोज पाटीलने जो कार्यक्रम ठेवला त्याच्या मागे त्याचे सगळे देव होते, त्याच्या मागे आम्ही सगळ्यात त्यांना पाठिंबा दिला की हा कार्यक्रम ठेव तू, कारण आपण 40 वर्षानंतर आपण शिक्षकांना भेटणार आहे परत. आणि विशेष म्हणजे आमचे भाऊ ते शाळेचे माजी विद्यार्थी, सिनियर विद्यार्थी होते आणि ते जर राजकारणामध्ये जर पुढे जात असेल तर आम्हाला अभिमान आहे की आमच्या शाळेतला एक विद्यार्थी आज मोठा टॉप लेवल एक MLA होतोय, ते आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. असं एवढं सांगू शकतो मी.
काय शुभेच्छा?
त्यांना भावी पिढीमध्ये MLA होणारच आहे आमच्या, कारण मी राहतो त्या एरियामध्येच, त्यांच्याच वॉर्डामध्ये राहतो मी. तर माझ्या अपेक्षा की भाऊनी खूप मोठं व्हावं, MLA पेक्षा पण पुढे मोठं खासदारकी त्यांच्या पुढे स्वप्न ते पण पुढे पूर्ण व्हावं, एवढीच अपेक्षा आहे माझी.
अजित गव्हाणे आणि आमदारकीच्या शर्यतीत एकंदरीत काय वाटतं?
आमदारकीच्या शर्यतीत तर मी सांगू शकते येणारच डेफिनेट, कारण का त्याचं कामकाज तसं आहे. मी खूप खूप म्हणजे त्याचं इथंच नाहीये भोसरीमध्ये, पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये त्याचं खूप म्हणजे कामकाज खूप छान आहे त्याचं सगळं आणि ते होणार, मी तुम्हाला सांगते डेफिनेट आमदारकीला येणार हे तर मी शब्द देते तुम्हाला.